आणि एक मोठी बातमी समोर येते मुंबईतून. सांताक्रूज पश्चिमेला असलेल्या Billabong या हायस्कूलमध्ये बॉम्ब असल्याचा मेल शाळेच्या व्यवस्थापनाला आला आणि त्यानंतर संपूर्ण परिसरात खळबळ माजली. दुपारी 1 वाजता इमारत बॉम्बनं उडवून दिली जाईल असं या मेलमध्ये लिहिण्यात आलं. इमारत रिकामी करून बॉम्ब शोधत पूर्ण इमारत ही पिंजून काढण्यात आली, मात्र कुठलाही बॉम्ब इमारतीत सापडला नाही. त्यानंतर ही शोध मोहीम थांबवण्यात आली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबईच्या सांताक्रूज पश्चिमेला असणाऱ्या Billabong शाळेमध्ये बॉम्ब असल्याची अफवेमुळे या संपूर्ण परिसरामध्ये खळबळ माजली होती. आपण जर बघितलं तर माझ्या पाठी हेच Billabong High School आहे. सकाळीच्या सुमारास या Billabong हायस्कूलच्या व्यवस्थापनाला या ठिकाणी बॉम्ब ठेवला असल्याचा आणि 1 वाजताच्या सुमारास ही इमारत बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीचा ईमेल आला होता आणि या ईमेलनंतर तात्काळ या शाळेने पोलिसांना याबाबतची माहिती दिली. मुंबई पोलिसांचं बॉम्ब शोधक पथक, त्यानंतर मुंबई पोलीस अग्निशमन दल हा संपूर्ण ताफा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाला होता. शाळा जी आहे ही शाळा बंद करण्यात आली. सगळ्या विद्यार्थ्यांना सुरक्षित पद्धतीने बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना त्यांच्या घरी देखील पाठवण्यात आलं. यानंतर ही इमारत, या इमारतीमध्ये शाळा देखील आहे आणि आजीवासन स्टुडिओ नावाचा एक स्टुडिओ देखील आहे. हा स्टुडिओ देखील खाली करण्यात आला. संपूर्ण या परिसराची बॉम्ब शोधक पथकाच्या माध्यमातून तपासणी करण्यात आली आणि तपासणीनंतर हा कोणीतरी खोडसळपणा केला असल्याचं पोलिसांना निष्पन्न झालं. कुठल्याही प्रकारचा बॉम्ब या परिसरामध्ये आढळून आलेला नाही आणि त्यानंतर सुटकेचा निश्वास या ठिकाणी असणाऱ्या व्यवस्थापनाने सगळ्यांनी टाकला. आपण आता जरी बघितलं तर हा परिसर निर्मनुष्य करण्यात आला आहे. शुकशुकाट या भागात बघायला मिळतोय. अनेक ठिकाणी बॅरिकेटिंग्स करण्यात आले, प्रवेशास मज्जाव करण्यात आलाय, जेणेकरून कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कुणाचाही जीव धोक्यात घालू नये. मात्र नेमकं हा ईमेल कुणाकडनं आला याचा IP address trace करून पुढील तपास मुंबई पोलिसांच्या सायबर विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं आणि घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.